मालवणच्या राजकोट किल्ल्यावरून सव्वीस ऑगस्ट दोन हजार चोवीसला छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा पडून ध्वस्त झाला आणि मग महाराष्ट्रामध्ये राजकारण नव्याने तापलं. महायुती विरुद्ध महाविकास आघाडी हा वाद, हा संग्राम पुन्हा नव्याने पाहायला मिळाला. महाविकास आघाडीने महायुती विरुद्ध जोडे मारो आंदोलन सुद्धा केलं होतं. याच आंदोलनावरून टीका करताना राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सुरतेच्या मोहिमेबद्दल एक भाष्य केलं. छत्रपती शिवरायांनी सुरत कधी लुटलीच नव्हती असं वक्तव्य फडणवीसांनी केलं आणि मग मालवणमधल्या पुतळ्याचा वाद राहिला एकीकडे, फडणवीसांच्या या विधानावरूनच प्रचंड टीका होऊ लागली. केवळ विरोधकांनीच नाही तर फडणवीसांच्या पक्षातील मंडळींनी सुद्धा या विधानाला विरोध दर्शवला. मात्र याच पार्श्वभूमीवर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी रायगडावरून केलेलं दहा वर्षांपूर्वीचं एक भाषण नव्याने व्हायरल होऊ लागले. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी रायगडावरून भाषण करताना छत्रपती शिवरायांच्या सुरतेच्या मोहिमेबाबत भाष्य केलं होतं. आश्चर्य म्हणजे फडणवीसांच्या आत्ताच्या विधानामध्ये आणि मोदींच्या तत्कालीन विधानामध्ये बरंच साधर्म्य आढळतं. आणि नेमके हे दोन्ही नेते काय म्हणाले होते हे आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी सिद्धी आणि आपण पाहत आहात Loksatta लाईव्ह. तर सर्वात आधी ज्या मुद्द्यावरून हे प्रकरण पेटलंय ते देवेंद्र फडणवीसांचं वक्तव्य काय होतं हे पाहूया.
आज महाविकास आघाडीचं जे आंदोलन होतं ते पूर्णपणे राजकीय आंदोलन आहे. महाविकास आघाडी असो किंवा काँग्रेस, कुणीही छत्रपती शिवरायांचा सन्मान केला नाही. पंडित नेहरू, इंदिरा गांधी यांनी लाल किल्ल्यावरून केलेली भाषणं आठवा. एकाही भाषणात छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावाचा उल्लेखही नाही. पंडित नेहरूंनी डिस्कव्हरी ऑफ इंडिया या पुस्तकात छत्रपती शिवरायांचा अपमान केला. याबद्दल महाविकास आघाडी आणि काँग्रेस पक्ष माफी मागणार का? मध्य प्रदेशात कमलनाथ मुख्यमंत्री असताना छत्रपती शिवरायांचा पुतळा बुलडोझरनं हटवला. याची माफी काँग्रेस मागणार का? कर्नाटकात छत्रपती शिवरायांचा पुतळा तोडण्यात आला, त्याबद्दल काँग्रेस माफी मागणार का? स्वातंत्र्य मिळाल्यानंतर याच काँग्रेसनं शिकवलं की छत्रपती शिवाजी महाराजांनी सुरत लुटली. छत्रपती शिवरायांनी सुरत लुटलीच नाही, उलट सुरतच्या लोकांनी तिथे छत्रपतींचा पुतळा बसवला. तरीही काँग्रेसनं शिकवण दिली की छत्रपती शिवरायांनी सुरत लुटली, याची माफी काँग्रेस मागणार का? काँग्रेसनं सातत्यानं शिवरायांचा अपमान केला. आधी त्यांनी देशाची आणि जगभरात जे शिवप्रेमी आहेत त्यांची माफी मागितली पाहिजे.
तर आता पंतप्रधान नरेंद्र मोदी रायगडावरून केलेल्या भाषणात नेमकं काय म्हणाले होते हे आपण जाणून घेणार आहोत. आपल्या माहितीसाठी सांगायचं तर दहा वर्षांपूर्वी पाच जानेवारी दोन हजार चौदाला पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी रायगडावर भाषण केलं होतं आणि या भाषणामध्ये सुरतेच्या मोहिमेचा उल्लेख होता. हा उल्लेख काय होता, हे भाष्य काय होतं हे आपण पुढे पाहू.
साडेतीनशे वर्षांपूर्वी सहा जानेवारी रोजी chhatrapati shivaji maharaj सुरत येथे गेले. इतिहासानं छत्रपती शिवाजी महाराजांप्रती किती अन्याय केलाय. लिहून टाकलं की सुरतेला महाराजांनी लुटलं. औरंगजेबानं सुरत इथं संपत्ती लपवून ठेवली होती, त्यामुळे छत्रपती शिवाजी महाराजांनी सुरत इथं येण्याचं कष्ट घेतलं. छत्रपती शिवाजी महाराजांना वाटायचं की हिंदवी स्वराज्याची स्थापना करायची असेल तर ज्या चोरांनी जे धन लुटलंय तेच आणून मी हिंदवी स्वराज्याची स्थापना करेन. जर स्थानिक लोकांची मदत नसती तर हे काम शक्यच झालं नसतं.
मी अनुमान लावू शकतो की त्या काळात सुरतच्या लोकांनी महाराजांना माहिती दिली असेल, लोकांनी महाराजांना रस्ता दाखवला असेल. शिवाजी महाराजांना आणि त्यांच्या मावळ्यांना लपवण्याचं, त्यांच्या राहण्याची खाण्याची व्यवस्था करण्याचं काम केलं असेल. सुरतच्या त्या काळातील लोकांनी महाराजांना मदत केली असेल. तेव्हा छत्रपती शिवाजी महाराजांनी औरंगजेबाची संपत्ती जप्त केली. त्यामुळे सुरत लुटली असा शब्दप्रयोग करणं म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांचा घोर अपमान आहे. ही विकृत इतिहासकारांची देण आहे.
दरम्यान मालवणमधील छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यावरून खरोखरच राजकारण होतंय का? मोदी व फडणवीस या दोन्ही नेत्यांनी केलेली विधानं आपल्याला पटतायत का? व या एकूणच प्रकरणावर आपल्या प्रतिक्रिया काय आहेत हे आम्हाला कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Loksatta लाईव्हला आवर्जून सबस्क्राईब करा. पाहत रहा Loksatta लाईव्ह.